नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज नवग्रहांना अनुकूल करण्याचे सोपे उपाय या शृंखलेमध्ये आपण चंद्रग्रह अनुकूल करण्यासाठीचे काही साधे आणि सोपे उपाय जाणून घेणार आहोत की जे प्रत्येकाला करणे हे सहज शक्य आहे. यापूर्वीच्या भागामध्ये आपण कुंडलीतील सूर्यग्रह बलवान करण्यासाठीचे काही साधे आणि सोपे उपाय जाणून घेतलेले आहेत आणि आज चंद्रग्रहाविषयीची ज्योतिषीय माहिती जाणून घेणार आहोत. सूर्य हा जसा कुंडलीमध्ये आत्माकारक ग्रह आहे तसाच चंद्र हा ग्रह कुंडलीमध्ये मनाचा कारक ग्रह आहे. चंद्र हा ग्रह जलतत्वीय ग्रह आहे आणि हा चंद्रग्रह स्त्रीकारक ग्रह देखील आहे. चंद्रामुळेच पृथ्वीवर समुद्राला भरती आणि ओहोटी येते हे वैज्ञानिक सत्य आपण सर्वच जण जाणतो. ज्याप्रमाणे पाण्यावर तरंग उमटत असतात तसेच ते आपल्या मनावर सुद्धा उमटत असतात. त्यामुळेच आपले मन कधी गंभीर, उदास, कधी आनंदी तर कधी नैराश्याने ग्रस्त असते आणि या सर्वांचा अनुभव आपण सर्वांनीच घेतलेला आहे आणि घेतही आहोत. आणि म्हणूनच कुंडलीतील चंद्रग्रह जो मनाचा कारक ग्रह आहे तो बलवान करणे हे गरजेचे होऊन बसते. चंद्र हा ग्रह अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत कलेकलेने वाढत जातो आणि पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत हा चंद्र कलेकलेने कमी होत जातो आणि अमावस्येला हा चंद्र आकाशामध्ये दिसतही नाही. आणि म्हणूनच आपण अमावस्येच्या दिवशी कोणत्याही नवीन कार्याची शक्यतो सुरुवात करत नाही, कारण अमावस्येच्या दिवशी चंद्र हा सर्वात कमकुवत स्थितीत असतो आणि त्यामुळे मानवी मन हे सुद्धा या दिवशी उद्विग्न बनलेले असते आणि उद्विग्न मनाने कोणतेही शुभ कार्य किंवा नवीन कार्य हे सिद्धीस जात नाही आणि म्हणून अमावस्येला आपण कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात ही करत नाही आणि याचे पालन जवळजवळ सर्वच जातक हे करताना दिसतात. कुंडलीमध्ये चंद्र हा शुभ आणि अशुभ असा दोन्हीही असतो. चंद्र हा ग्रह शुद्ध अष्टमीपासून कृष्ण अष्टमीपर्यंत हा शुभ चंद्र मानला जातो, तर कृष्ण अष्टमीपासून शुद्ध अष्टमीचा हा चंद्र ज्योतिषशास्त्रामध्ये अशुभ मानला जातो. चंद्र हा जर कुंडलीमध्ये पक्षबलाने कमकुवत असेल किंवा हा चंद्र शनी किंवा राहू या ग्रहांनी युक्त असेल अशा वेळी किंवा शनी आणि राहूची दृष्टी जर चंद्रावर पडत असेल तर अशा वेळी हा चंद्र कमकुवत चंद्र मानला जातो आणि अशांना मानसिक समस्या ह्या जास्त भेडसावताना दिसत असतात. त्याचबरोबर चंद्र हा ग्रह जर शनी किंवा राहूच्या नक्षत्रात असेल किंवा शनी आणि राहू हे ग्रह जर चंद्राच्या नक्षत्रात असतील तर अशा वेळी सुद्धा त्यांना मानसिक भय हे सतावत असते. अशांना अकारण भय, मनाची भयभीत अवस्था, अस्तित्वात नसलेले विचार मनामध्ये येणे, त्याचबरोबर मानसिक चिंता आणि निद्रानाश अशासारख्या समस्या या भेडसावू शकतात. रिकामे मन सैतानाचा कारखाना असे म्हटलेलेच आहे. तुकाराम महाराजांनी मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण हे यासाठीच सांगितलेले आहे. कारण मन जर उदास असेल तर कोणत्याच कामामध्ये हे लक्ष लागत नाही आणि मन जर आनंदी उत्साही असेल तर अशा जातकांना जीवनाचा आनंद हा उपभोगता येऊ शकतो. त्याचबरोबर सर्व सिद्धींची प्राप्ती होण्यासाठी सुद्धा मन हे शुद्ध आणि अनुकूल असावे लागते आणि म्हणूनच कुंडलीतील चंद्रग्रह जो मनाचा कारक ग्रह आहे तो बलवान करणे हे प्रत्येकासाठी गरजेचे होऊन बसते. एकंदरीत जवळजवळ 80% जातकांच्या कुंडलीमध्ये हा चंद्र अशुभ स्थितीमध्ये पाहायला मिळतो. कारण बरेचदा चंद्र हा कोणत्या ना कोणत्या कार्याने, कोणत्या ना कोणत्या कारणामुळे अशुभ झालेला असतो. त्याचबरोबर कुंडलीमध्ये जर हा चंद्र केमद्रुम योगाने ग्रसित असेल तर अशा वेळी सुद्धा असे जातक एन्झायटी, डिप्रेशन अशासारख्या समस्यांनी ग्रासलेले दिसतात किंवा त्यांच्या मनामध्ये स्वभावात कायम चिडचिडेपणा असतो, कोणत्याही कामात मन न लागणे, त्याचबरोबर कोणत्याही कामात यश न येणे अशासारख्या समस्या या त्यांना भेडसावत असतात. ज्योतिषशास्त्रामध्ये महत्त्वाच्या दुर्योगांपैकी केमद्रुम योग हा एक मोठा दुर्योग समजला जातो आणि अशा वेळी सुद्धा चंद्राची शांती करून चंद्रग्रह मजबूत करण्याचे उपाय ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले आहे. आज आपण चंद्राला अनुकूल करण्यासाठीचे साधे आणि सोपे उपाय जाणून घेणार आहोत की जे करणे हे प्रत्येकाला सहज शक्य आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपली दिनचर्या ही आपण सुस्थितीत ठेवणे हे अत्यंत गरजेचे आहे. म्हणजे सकाळी उशिरा उठणे आणि रात्री जागरण करणे याने सुद्धा कुंडलीतील चंद्र हा ग्रह हा कमकुवत होऊ शकतो. ज्यांच्या कुंडलीमध्ये चंद्र हा ग्रह कमकुवत आहे अशांनी शंकराची आराधना ही नित्य करावी. त्यामुळे सुद्धा कुंडलीत चंद्रग्रह हा मजबूत बनण्यास ही मदत मिळत असते. शंकराची उपासना ही चंद्रग्रह बलवान करण्यासाठीची एक श्रेष्ठ अशी उपासना आहे. त्यासाठी प्रत्येक सोमवारी शंकराच्या मंदिरामध्ये शंकराच्या पिंडीवर दुधाने अभिषेक करावा. त्यासाठी सोमवारी दुधामध्ये पाणी, खडीसाखर आणि काळे तीळ घालावेत आणि त्या पाण्याने चंद्राला अभिषेक केल्याने कुंडलीतील चंद्रग्रह हा मजबूत होण्यास मदत मिळत असते. त्याचबरोबर पौर्णिमेचे व्रत हे सुद्धा चंद्रग्रह अनुकूल होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे व्रत आहे. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी चंद्रोदय झाल्यानंतर दुधाने चंद्राला अर्घ्य देणे याने सुद्धा कुंडलीतील चंद्र हा ग्रह हा बलवान होत असतो. एकादशीचे व्रत केल्याने सुद्धा कुंडलीतील चंद्रग्रह हा मजबूत होण्यास मदत मिळत असते. ज्यांना एकादशीचे व्रत म्हणजे उपवास करणे हे शक्य नाही त्यांनी किमान एकादशीच्या दिवशी भात तरी खाऊ नये, त्यामुळे सुद्धा कुंडलीतील चंद्रग्रह हा मजबूत होण्यास ही मदत मिळते. तसेच ज्यांना शक्य आहे त्यांनी पाणी पिण्यासाठी चांदीच्या पात्राचा वापर हा अवश्य करावा, त्याने सुद्धा कुंडलीतील चंद्र हा ग्रह बलवान होण्यास ही मदत मिळत असते. त्याचबरोबर पवित्र नद्यांमध्ये केलेले स्नान हे सुद्धा चंद्रग्रह मजबूत करण्यासाठी महत्त्वाचे मानलेले आहे. ज्यांना मानसिक दौर्बल्य आहे, ज्यांच्या स्वभावामध्ये चिडचिडेपणा आहे, ज्यांना अनिद्रेचा त्रास आहे, अशांनी पौर्णिमेच्या दिवशी चंद्रप्रकाशामध्ये काही काळ व्यतीत करावा. त्यायोगे सुद्धा त्यांच्या या समस्या बऱ्याच अंशी दूर होण्यास ही मदत मिळू शकते. त्याचबरोबर चंद्राच्या बीजमंत्रांचा जप हा सुद्धा कुंडलीतील चंद्रग्रह अनुकूल करण्यासाठी एक श्रेष्ठ उपाय आहे. चंद्राचा बीजमंत्र ओम श्राम श्रीम श्रौम स चंद्रमसे नमः असा आहे आणि या मंत्राची जपसंख्या ही 44,000 इतकी आहे. या मंत्राचा जर संकल्पपूर्वक जप केला तरीसुद्धा कुंडलीतील चंद्र हा अनुकूल बनण्यास ही मदत मिळत असते. ज्यांना शक्य आहे त्यांनी ब्राह्मणाला मोती किंवा शंख यांचे सुद्धा जर दान केले तरीसुद्धा कुंडलीतील चंद्रग्रह अनुकूल बनण्यास ही मदत मिळत असते. ज्यांना ह्या गोष्टी शक्य नाहीत त्यांनी किमान दही किंवा सफेद वस्त्र अशा वस्तूंचे एकदा तरी दान हे अवश्य करावे, त्याने सुद्धा कुंडलीतील चंद्र मजबूत होण्यास ही मदत मिळत असते. हे उपाय प्रत्येकाने आपल्या कुवतीप्रमाणे हे करावेत. त्याचबरोबर चंद्राचे यंत्र जर गळ्यामध्ये धारण केले तरीसुद्धा कुंडलीतील चंद्र त्यायोगे हा शुभ बनण्यास आणि त्याचे अशुभत्व कमी होण्यास ही मदत मिळत असते. हे यंत्र हे तयार करून घ्यावे लागते. त्याचबरोबर चंद्रग्रह बलवान करण्यासाठी आणि चंद्राचे अशुभत्व कमी करण्यासाठी पाण्याचा अपव्यय हा प्रत्येकाने टाळला पाहिजे. पाण्याचा योग्य उपयोग किंवा पाण्याचा सदुपयोग हा अतिशय सोपा हा उपायसुद्धा कुंडलीतील चंद्रग्रह बलवान करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि हे प्रत्येकाला करणे हे सहज शक्य आहे. त्याचबरोबर स्त्रीवर्गाचा योग्य तो सन्मान करावा, त्याने सुद्धा कुंडलीतील चंद्र हा ग्रह बलवान होण्यास ही मदत मिळत असते. हे सर्वच उपाय प्रत्येकाला करणे हे सहज शक्य आहे.
ज्यांना जमेल त्यांनी यातील एखादा उपाय किंवा हे सर्वच उपाय जर योजले तर त्यांच्या कुंडलीतील हा चंद्र हा बलवान होऊ शकतो. अशा रीतीने आज आपण कुंडलीतील चंद्र बलवान करण्यासाठीचे काही साधे आणि सोपे उपाय जाणून घेतलेले आहेत. याचा अवलंब तुम्ही जर तुमच्या जीवनशैलीत केला तर तुमचे मानसिक आरोग्य हे चांगले राहण्यास ही निश्चितच मदत मिळणार आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन प्रेस करायला सुद्धा विसरू नका, ज्यायोगे याच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा, ज्यायोगे जास्तीत जास्त लोक आपले मानसिक आरोग्य सुधारू शकतील आणि आपले जीवन हे सुखदायी आणि आनंददायी बनवण्यास त्यांना त्यामुळे मदत मिळणार आहे. पुढील भागामध्ये आपण कुंडलीतील मंगळ ग्रह बलवान करण्यासाठीचे काही साधे आणि सोपे उपाय जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करणे हे महत्त्वाचे असणार आहे. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.